मत्तय याचा दुसरा अध्याय आणि त्याचं पहिलं वचन या ठिकाणी आपण वाचणार आहोत. मत्तय काढूया आपण सर्व, याचा दुसरा अध्याय आणि त्याचं पहिलं वचन वाचणार आहोत. जो विषय या क्षणी मी घेत आहे तो या संदर्भाने की आमच्या जीवनामध्ये सर्वातून जास्त आणि मोठं स्थान हे परमेश्वराचं पाहिजे.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
Come on, कळते प्रत्येकाला. जो विषय प्रभूने दिला का आमच्या जीवनामध्ये परमेश्वराचं स्थान सर्वातून मोठं, सर्वातून अधिक आणि ते प्रथम पाहिजे.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
ज्याप्रमाणे आज सर्वजण या ठिकाणी बहुसंख्येने हजर झाले, प्रभूचा गौरव करतायत, तुम्ही आज दाखवलं का तुमच्या जीवनात स्थान प्रथम कोणाचं आहे?
देवाचा आहे.
पण परमेश्वर पुन्हा पुढच्या आठवडी येईल आणि मग तपासल का खऱ्या अर्थाने तुमच्या जीवनात मला स्थान आहे का तुमच्या जीवनात फक्त एकच दिवस मला स्थान आहे.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
प्रभूची इच्छा आहे का असाच आनंद आपण प्रत्येक आठवडी जोही आपला भक्तीचा दिवस आपण नेमलाय त्या समयी आपण देवाच्या गौरवासाठी करावा.
Yes.
Praise the Lord. मग प्रभूला कळल काही सण साजरे करणारे नाहीयेत, पण खऱ्या अर्थाने यांना प्रभू समजला.
Hallelujah. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
वाचूया ठिकाणी आपण मत्तय अध्याय दुसरा आणि त्याचं पहिलं वचन.
आणि हेरोदाच्या राजाच्या दिवसामध्ये यहुद्यातील बेथलेमात YESHU चा जन्म झाल्यानंतर पहा, मागील लोक पूर्वेकडून यरुशलेमेला आले.
Praise the Lord.
Hallelujah.
मी सकाळी पण मागी लोकांचा विषय घेतला आणि पुन्हा एकदा मागी लोकांचा विषय घेतो, परंतु या समय प्रभू काही वेगळ्या प्रकारे आम्हाला शिकवणार. Praise the Lord.
Hallelujah.
ना बायबल सांगतं का मागी लोक हे प्रभू YESHU ला भेटण्यासाठी आले होते आणि इथं लिहिलंय का पूर्व दिशेतून त्यांनी आपला प्रवास काय केला, सुरू केला.
स्टार्ट केला.
रात्रंदिवस ते प्रवास करत होते, ताऱ्याकडे पाहून तारा त्यांना मार्ग दाखवत होता आणि ते आपला प्रवास त्या ठिकाणी कंटिन्यू करत होते, जेणेकरून त्यांनी कोणाला भेटावं, प्रभू YESHU ला.
YESHU ला भेटावं.
Praise the Lord.
Hallelujah.
त्यांनी आपला प्रवास सुरू केला. प्रवास खूप लांबत होता. मधी एक ठिकाणी ते पोहोचले येरुशलेममध्ये. काही वेळेसाठी तारा अदृश्य झाला, परंतु जसं ते येरुशलेमधून बाहेर पडले पुन्हा त्यांना तारा सापडला आणि ज्या उद्देशाने ते बाहेर पडले होते तो उद्देश त्यांनी सफळ झाला.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
त्यांनी खूप मोठा प्रवास केला, त्यांनी हार मानली नाही, शेवटपर्यंत टिकून राहिले आणि बरोबर त्यांनी प्रभू YESHU ला गाठलं.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
अजून एक वचन वाचूया आपण, त्याचं दहावं वचन वाचूया. दहाव्या वचनापासून स्टार्ट करू.
आणि तो तारा पाहून त्यांना अतिशय मोठा आनंद झाला.
पुढं
आणि त्यांनी त्या घरात जाऊन त्या बालकाला त्याची आई मरिया हिच्याजवळ पाहिले व त्यांनी पाया पडून त्याला नमन केले. आणि त्यांनी आपली द्रव्ये काढून सोने व ऊद व बोळ अशी दोन अशी दाने त्याला अर्पिली.
Praise Lord.
Hallelujah.
ना बायबल सांगतं का ज्यावेळेस ते प्रभू YESHU कडे पोहोचले त्यांनी प्रभूला त्या ठिकाणी गौरव दिला आणि मूल्यवान द्रव्याद्वारे कोणाचा महिमा केला?
ये देवाचा महिमा.
इथं सांगितलं सोनं दिलं. काय दिलं?
सोने दिले.
सोने, ऊद आणि बोळ, ज्याची किंमत खूप त्या समयी असं स्कॉलर लोक म्हणतात की आजच्या तुलनेत लाखो रुपयामध्ये किती आहे.
येस, लाखो रुपयामध्ये.
आणि त्यांनी त्याची पर्वा केली नाही, पण ते सर्व कोणाच्या पायापाशी ठेवलं?
YESHU च्या.
Praise the Lord.
Hallelujah.
ना प्रभूने मला काय शिकवलं या वाचनातून ते मला तुम्हाला शिकवायचं आहे की या ठिकाणी जे मागी लोक आहेत ना, ते आपल्या जीवनामध्ये प्रभूच्या प्रती त्यांच्या मनात काय स्थान आहे हे आपल्याला शिकवण्याचा प्रयत्न करताय.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणजे जी आतुरता निर्माण झाली देवाच्या प्रती, प्रथमतः आम्ही पाहिलं का पूर्व दिशेतून त्यांनी प्रवास केला.
Yes.
Praise the Lord. मग प्रवास काय एक दिवसाचा होता का?
Hallelujah. नाही.
प्रवास किती दिवसाचा होता त्यांना माहित नव्हतं, पण देवासाठी ती तळमळ त्यांच्या हृदयामध्ये होती का ते आपल्या समयाचा, ऋतूचा विचार करत नाही. एकच तळमळ आहे का माझा समय गेला चालेल, ऋतू कसाही असे चालेल, परंतु मी प्रभूला येऊन गाठणार.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणजे ते हे दाखवतायत की आमच्या जीवनामध्ये भलेही आम्हाला काम असेल, आमचा बिझनेस असेल, परंतु प्रभू या समय त्या गोष्टी बाजूला, जो समय तुझ्या गौरवाचा आहे तो समय तुझ्या गौरवाला दिलाच पाहिजे.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
प्रभूने आमच्या जीवनात आठवड्यात किती दिवस नेमलेत? सात दिवस.
सहा.
सहा दिवस प्रभूने कामाला दिले स्वतः, परंतु एक दिवस जो दिलाय कोणाच्या गौरवासाठी आहे?
देवाच्या गौरवासाठी.
देवाच्या. आणि म्हणून देवाची इच्छा आहे का आपण पण आपल्या जीवनामध्ये प्रभूला स्थान दिलंच पाहिजे.
येस.
पर्सनली भक्ती तर आपण रोज करावी, पण आठवड्यातली एक भक्ती आम्ही करून प्रभूला महिमा दिली पाहिजे.
Yes.
Praise the Lord. जसं आज आपण वेळ काढला, प्रत्येक आठवडी आपण काय काढला पाहिजे?
Hallelujah.
वेळ काढला पाहिजे.
वेळ काढला पाहिजे.
कारण ह्या लोकांना पण कुटुंब आहे, यांना पण व्यवसाय आहे, यांना पण गणगोत आहे, यांना पण नातेवाईक आहेत, परंतु हे सर्व गोष्टी बाजूला ठेवतात आणि प्रथम स्थान कोणाला देतात?
देवाला देतात.
परमेश्वराला. त्याच प्रकारे देवाकडे प्रार्थना करा का प्रभू मला नाताळी ख्रिस्ती व्हायचं नाहीये प्रभू.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
मला सदैव तुझा गौरव आणि महिमा करायचा आणि प्रति हप्त्यात जो दिवस असतो जो देवाच्या महिमेचा आहे त्या प्रत्येक दिवशी मला विश्वासू रूपाने राहून मला तुझा गौरव करायचा.
Yes.
Praise the Lord. हे लोक म्हणू शकले असते का प्रभू प्रवास किती लांबतोय, प्रभू बघ रात्र आली, प्रभू थंडी वाजती, बघ प्रभू दिवस आला, ऊन चाललंय.
Hallelujah.
कारण ते ज्या वातावरणात राहत होते त्या ठिकाणी दिवसा फार ऊन होतं आणि रात्री फार थंडी होती, परंतु त्यांनी कोणताच ऋतूचं कारण सांगितलं नाही, परंतु आपला प्रवास त्यांनी त्या ठिकाणी कंटिन्यू केला. कोणाला भेटण्यासाठी?
YESHU ला भेटण्यासाठी.
Praise the Lord.
Hallelujah.
मग जो प्रवास तुम्ही पंचवीस तारखेला करता, जास्तीत जास्त एक तारखेपर्यंत चालतो आणि नंतर तो प्रवास पुन्हा काय होऊन जातो?
थांबला जातो.
थांबला जातो आणि तो प्रवास पुन्हा डिसेंबरमध्ये पुन्हा सुरू होऊन जातो.
येस.
मग असं आम्ही YESHU ला भेटू शकणार नाही.
नाही.
जे लोक निरंतर प्रवास करतात तेच परमेश्वराला भेटणार आहे.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
Come on, कळतंय? अनेक लोकांचा प्रवास कधी सुरू झाला? आज.
डिसेंबर महिन्यात.
पंचवीस तारखेला, आणि संपणार कधी आहे?
एक
एक तारखेला. नंतर प्रवास बंद. मग परमेश्वर म्हणतो का मी तुम्हाला प्रगट होणार नाही.
नाही.
या लोकांकडून शिका. यांच्या जीवनात असं काही खूप मोठं साक्ष घडली, यांचे हात बरे झाले, त्यांचे काही मार्ग मोकळे झाले, असं काही लिहिलेलं नाहीये इथं. पण त्यांच्या हृदयात एक तळमळ आहे का कोणाला भेटायचं?
YESHU ला भेटायचं.
Praise the Lord. आज देवाची कृपा आहे आमच्यावर का आम्हाला ख्रिस्त समजलाय, आम्ही त्याला अनुभवलंय, मग आपण विशेष करून प्रभूला भेटलं पाहिजे.
हालेलुया. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणून आज हा निश्चय करा, कारण आजच आमचं नवीन वर्ष आहे church.
Yes.
Praise the Lord. कारण ज्या दिवशी YESHU लाईफमध्ये येतो त्या दिवसापासून आमचं नवीन वर्ष काय होऊन जातं?
Hallelujah.
सुरू होऊन जातं.
चालू होतं.
म्हणून आपल्या जीवनामध्ये मागील लोकांकडून शिकायचं आणि प्रथम स्थान कोणाला द्यायचं?
देवाला द्यायचं.
परमेश्वराला. Praise the Lord. ना दुसरी गोष्ट आपण पाहिली का मौल्यवान द्रव्य होते त्यांच्याकडे, त्यांनी आपला जीव पैशामध्ये गुंतवला नाही, त्या मौल्यवान वस्तूमध्ये गुंतवला नाही.
हालेलुया. येस. नाही.
आज अनेक जण आपला जो जीव आहे या जगिक गोष्टीमध्ये त्यांनी गुंतवून ठेवला आहे आणि त्याच्याच मागे ते पळतात. परंतु या लोकांकडून आम्ही शिकावं का त्या मौल्यवान गोष्टी जगाच्या हिशोबाने जरी मौल्यवान असेल पण ते याप्रमाणे देवाला सादर करतात का आमचा जीव याच्यामध्ये नाही, आमचा जीव प्रभू YESHU तुझ्यामध्ये आहे.
Yes. Hallelujah.
Praise the Lord. म्हणून लक्षात घ्या का आपण पण यांच्याकडून शिकावं आणि आपला जीव जगामध्ये, पैशामध्ये, मोठेपणामध्ये, जगिक गोष्टीमध्ये नकोय, आपला जीव पण कोणामध्ये पाहिजे?
Hallelujah.
प्रभू YESHU मध्ये.
देवामध्ये.
Praise the Lord.
Hallelujah.
का परमेश्वर यांच्याबद्दल बायबलमध्ये लिहितो? कारण देवाला ही गोष्ट आवडली का यांच्या जीवनामध्ये माझं किती मोठं स्थान आहे, का ना हे समयाचा पर्वा करतात, ना ऋतूचा पर्वा करतात, ना आपल्या द्रव्याची पर्वा करतात, ना आपल्या व्यवसायाची पर्वा करतात, ना आपल्या कुटुंबाची पर्वा करतात, परंतु यांच्या जीवनामध्ये एकच विचार आहे, एकच विषय आहे, कोणाला भेटायचं?
येस. YESHU ला भेटायचं.
Praise the Lord. म्हणून देवाची इच्छा चर्च का यांच्याकडून आपण शिकलं पाहिजे आणि आपला जीव पण आपण कोणामध्ये टाकला पाहिजे?
हालेलुया. देवामध्ये.
प्रभूमध्ये. का प्रभू तुझ्या बिना काही नाही, तुझ्याशिवाय काही नाही, माझ्या जीवनामध्ये मी प्रथम स्थान तुला देईल, बाकी गोष्टीत मी रम्य होणार नाही, मी रम्य होणार तर फक्त परमेश्वरामध्ये.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
उगच यांचं नाव या पुस्तकात लिहिलं का मागील लोकांचं?
नाही.
उगच वर्णन केलं का?
नाही.
बायबल सांगतं का अनेक गोष्टी प्रभूने केल्या, चमत्कार केले, भरपूर घडामोडी झाल्यात, पण सर्व लिहिण्यात आल्या नाहीत.
नाही.
परंतु ज्या लोकांचं नाव, ज्या घटना लिहिण्यात आल्या त्या विशेष आहेत. Praise the Lord.
Yes. Hallelujah.
कारण त्या लोकांनी असं काहीतरी वेगळं अद्भुत केलं का ते प्रभूच्या नजरेमध्ये आलेलं, हायलाइट झालेलं आहे. म्हणून आपल्याला पण साधारण जीवन जगायचं नाही, असं जीवन जगायचं का प्रभूच्या नजरेमध्ये आपण आलो पाहिजे.
Yes. Yes.
Praise the Lord. म्हणून आपली आध्यात्मिक पातळी आम्हाला वाढवायची.
Hallelujah. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
मी नेहमी जक्कईबद्दल सांगतो का जक्कई कसा होता?
ठेंगणा होता.
ठेंगणा होता. कसा होता? आणि त्यांनी पाहिलं गर्दी खूप आहे, या गर्दीत मी YESHU ला पाहू शकणार नाही, आणि म्हणून त्यांनी आपली उंची वाढवण्यासाठी कशावर चढला?
ठेंगणा होता.
तो झाडावर चढला आणि मग YESHU च्या नजरेमध्ये आला church.
झाडावर चढला. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
तुम्हाला आणि मला पण प्रभूच्या नजरेमध्ये यावं लागल, पण त्यासाठी आमची आध्यात्मिक उंची आम्हाला वाढवावी लागणार church.
Yes. Yes.
Praise the Lord. म्हणून फक्त एक दिवस नाही, हा आनंद, हा जल्लोष प्रत्येक आठवडे आम्ही प्रभूमध्ये केला पाहिजे.
Hallelujah. Yes.
ज्या प्रामाणिकपणे आज तुम्ही आला न बोलवता त्याच प्रामाणिकपणे प्रत्येक आठवडे आले पाहिजेत आणि तुम्ही देवाचा गौरव केला पाहिजे.
Yes.
Praise the Lord. मग प्रभू म्हणेल का बाबा हे नाताळी ख्रिस्ती नाहीत, हे खरे विश्वासणारे आहेत आणि यांच्यातून मी माझा महिमा घेणार.
Hallelujah. Yes.
Praise the Lord. Come on, किती लोकांना कळतंय आजचं वचन?
Hallelujah.
प्रभूंनी जर आम्हाला जगापासून वेगळं केलं ना चर्च, काहीतरी परमेश्वर आमच्यात करायचंय त्याच्या गौरवासाठी.
Yes.
म्हणून प्लीज प्रभूला आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिकरित्या काम करू द्या, म्हणजे परमेश्वर खऱ्या अर्थाने आम्हातून महिमा आणि गौरव घेणार.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
Come on, तुमची इच्छा नाही का तुमच्या जीवनातून देवाला गौरव मिळावा?
Yes.
नाचून गौरव केला, प्रेज गॉड, पण जीवनाद्वारे कोणाला गौरव मिळाला पाहिजे?
देवाला.
कमॉन, कोणाला मिळाला पाहिजे?
देवाला.
मग आता हा निश्चय करा का इथून पुढे प्रत्येक आठवडी मी फेथफुल राहील माझ्या प्रार्थनेमध्ये, माझ्या वाचनामध्ये, माझ्या भक्तीमध्ये, माझ्या उपासामध्ये, आणि निरंतर मी देवाची स्तुती करत राहणार.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
Come on, कळतंय प्रत्येकाला? आजचं हे वचन आहे का आम्ही फेथफुल राहावं, प्रामाणिक राहावं प्रभूशी, विश्वासामध्ये वाढावं, प्रामाणिक असावं त्याच्या सहभागितेमध्ये, प्रार्थनेमध्ये, उपवासामध्ये, म्हणजे देव आम्हाला अधिक ब्लेस करेल.
Yes.
Praise the Lord. या समय प्रे करूया आपण.
Hallelujah.
Thank you Father Lord. देवा, मी तुला धन्यवाद देतो, तुझी स्तुती करतो प्रभू.
Yes Prabhu. Yes Lord.
मागील लोकांनी प्रभू दिवस रात्र एक केला, ऋतू त्यांनी पाहिला नाही प्रभू.
Yes.
एक तळमळ, एक आतुरता तुला भेटण्याची, आणि देवा तू तो एक दिवस नेमला भेटण्यासाठी, विशेषतः प्रभू सहभागितेमध्ये.
Yes Prabhuji. Yes Lord.
तुझी ते इच्छा आहे प्रभू का आम्याबरोबर तू संगती करावी, कारण जे आदमाने हरवलं होतं प्रभू YESHU, तू ते मिळवून दिलंस.
Yes. Yes Lord.
मग देवा आता त्या संगतीपासून आम्ही का पळावं?
होय प्रभू.
जर आमचा उत्साह फक्त पंचवीस तारखेपर्यंत आहे तर मग आम्ही सण साजरा करणारे आहोत आणि सणाचा प्रभूला वीट आहे.
येस.
परंतु आम्ही निरंतर प्रभूची महिमा करणारे आहोत तर मग प्रभू म्हणून तू सण साजरा करणारा नाही, तू माझा गौरव करणार आहे.
येस.
म्हणून देवा मी प्रार्थना करतो का इथं आलेले प्रत्येक जण आवेशी असू देत, त्यांच्या प्रत्येक आठवड्याच्या भक्तीमध्ये, त्यांच्या व्यक्तिगत रोजचं बायबल वाचण्यामध्ये, प्रार्थना करण्यामध्ये, आठवड्याचा एक उपवास करण्यामध्ये, तुझ्या वाचनात चालण्यास त्यांना बळ दे.
येस. येस प्रभू.
प्रत्येकाची आध्यात्मिक उन्नती कर आणि प्रभू YESHU तुझा महिमा होऊ दे.
येस.
पुन्हा एकदा या सर्वांना प्रभू YESHU च्या नावाने आम्ही ब्लेस करतो आणि तुझा विशेष अनुग्रह आलेल्या प्रत्येक लोकांवर आम्ही स्वीकारतो.
Yes Lord. Yes प्रभू. स्वीकारतो लॉर्ड.
ब्लेस कर आणि देवा तुझा महिमा होऊ दे. आणि येणाऱ्या तेवीस साठी यांना तयार कर, यांची पेरणी कर आत्म्यात आणि देवा तुला गौरव मिळू दे.
येस प्रभू. Yes Lord. Yes.
YESHU नावाने मागतो, स्वीकारतो.
Amen.